Hi हॅलो नमस्कार, मी आनंदी पितळे स्वागत करते तुमचं Tumchyasathi Special चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला वेगळ्या ठिकाणी दिसत असेल, तर आज मी आलेले आहे तुम्हाला डाएट विशेष माहिती सांगण्यासाठी आणि एक अशी रानभाजीची तुम्हाला माहिती सांगणार आहे की जी रानभाजी पावसाळ्यामध्ये येते, ती उगवते आणि ती अशी इतरत्रसुद्धा मिळते आपल्याला, एखाद्या माळावर, शेताच्या बांधावर वगैरे, पण बाजारातसुद्धा ती उपलब्ध असते बऱ्याच ठिकाणी. तर चला आपण त्याची माहिती बघूयात. तर हे बघा, ही आहे रानभाजी, याला कुरडूची भाजी असं म्हणतात. तर त्याचं तुम्ही बघू शकता ती कशी दिसते बघा, अशी पानं असतात त्याला आणि असा साधारण असा एक लाल थोडासा देठ असतो आणि हिरवा असतो मिक्स. बऱ्याच जणांना माहिती असेल ही भाजी, कुरडूची भाजी बरेच जण खात असतील, पण याचं आपल्या डाएटशी काय संबंध आहे ते तुम्हाला मी आता सांगणार आहे. तर चला आपण सुरुवात करूयात. तर ही कुरडूची भाजी विशेषतः पावसाळ्यामध्ये उगवते आणि ही खूप जास्त प्रमाणात उगवते. अगदी तुम्ही शेताच्या बांधावर बांधावर बघा किंवा कुठेही जिथे तुमचं गवत उगवते तिथे नक्कीच ही भाजी उगवते. निसर्गाची देणगी आहे हिला आणि हिला काही आपल्याला लावावी लागत नाही ती भाजी, ती स्वतःच्या स्वतः उगवते. निसर्गाची देण आहे ती आपल्यासाठी. तर त्या भाजीचं असं महत्त्व आहे की ही भाजी म्हणजे ही पचनासाठी इतकी हलकी भाजी आहे, तर ती आता क करायची कशी, तर ते तुम्हाला मी सांगणारच आहे. पण त्याआधी तुम्हाला एवढंच सांगते की ही पचनक्रिया सुधारण्यासाठी खूप जास्त फायदेशीर भाजी. म्हणजे ही भाजी जर तुम्ही तुमच्या आहारात इन्क्लूड केलीत ना सध्या पावसाच्या काळा पावसाळ्याच्या काळामध्ये, तर पचनसंस्था तुमची चांगली सुधारेल. त्यासोबत तुमचे जर मूत्रपिंडासंबंधीचे काही आजार असतील तर ते सुद्धा तुमचे बरे होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करून वजन घटवण्यास सुद्धा ही भाजी खूप खूप मदत करते. तर त्यामुळे या पावसाळ्यात ही भाजी जेवढ्या वेळा तुम्हाला जमेल तेवढ्या वेळा तुम्ही ही नक्कीच आहारात समाविष्ट करा. कारण की बघा, आपल्याला वजन कमी करण्यासाठी आपण कितीतरी प्रयत्न करत असतो, वेग वेगवेगळे डाएट करत असतो, एक्सरसाइज करत असतो, पण त्यासोबत आपण आहाराकडे जर लक्ष दिलं ना आपल्या, म्हणजे आपल्या आहारात आपण मागे पण मी व्हिडिओ बनवला होता की आपल्या आहारात काय काय हवं, मग त्यात मी बऱ्याच भाज्या सांगितल्या होत्या, कोबीची भाजी, फ्लॉवरची भाजी, अशा वेगवेगळ्या भाज्या मी सांगितल्या होत्या. पण आता कसं पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यात विविध ठिकाणी या रानभाज्या उगवतात, तर बाजारातसुद्धा मिळतात विकत. म्हणजे जर तुमच्याजवळ समजा एखादा माळ नसेल किंवा शेत नसेल तर तुम्ही बाजारातून सुद्धा माहिती काढून घेऊ शकता कुठे मिळतात वगैरे. तर माझ्या मते बाजारातसुद्धा या भाज्या अवेलेबल असतात. तर त्यामुळे नक्की तुम्ही भाजी खा, कारण की काय आहे ना, त्वचेचे विकार आपल्या काही असतील, म्हणजे आपल्याला पिंपल्स असतील, त्वचेचे आजार असतील, तर ते सुद्धा बरे होण्यास ही भाजी खूप खूप फायदेशीर आहे. आयुर्वेदिक महत्त्व आहे या भाजीला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सारख्यांना, म्हणजे आता मला कसं वजन कमी करायचं होतं, त्यामुळे मी तुम्हाला माहितीच आहे मी माझ्या शरीरातलं अतिरिक्त पंधरा किलो वजन कमी केलं, तर त्यामुळे मी सुद्धा मागच्या पावसाळ्यात ही भाजी खूप वेळा खाल्ली होती.
जेव्हापासून मला कळलं होतं की ही भाजी वजन कमी करण्याला खूप जास्त फायदेशीर आहे आणि जेव्हापासून मला कळलं, त्याच्या आधी तर मी खातच होते, पण जेव्हापासून मला कळलं तेव्हा माझ्यासाठी ती खूप महत्त्वाची झाली, माझी आवडती भाजी झाली. आणि आता मस्त छान पाऊस पडून गेलेला आहे, आधीच एक महिन्यापासूनच पाऊस पडतोय, त्यामुळे छान छान भाज्या उगवतात आहेत. तर त्यातलीच ही एक कुरडूची भाजी, तर नक्की तुम्ही ट्राय करा ही भाजी. आणि काय सोपी आहे, जशी आपण इतर पालेभाजी बनवतो ना तशीच ही भाजी तुम्ही बनवू शकता. आता तुम्ही तुम्हाला थोडक्यात सांगते, थोडंसं तेल, तेलावर कांदा, लसूण, मिरची आणि थोडीशी हळद, मीठ आणि ही भाजी परतून घेऊन बनवू शकता. त्याचसोबत जर काही काही ठिकाणी फक्त लसूण आणि मिरचीवर बनवतात, तर काही ठिकाणी फक्त मिरचीवर बनवतात. तर आपल्या भागात जशा प्रकारे बनवतात, काही ठिकाणी डाळ टाकतात त्याच्यामध्ये, म्हणजे मी सांगते काय तुम्हाला, आपल्या ज्या भागामध्ये जशा प्रकारे ही भाजी बनवली जाते तशा प्रकारे तुम्ही बनवा आणि खा नक्कीच ही भाजी. आणि हां, टेस्टला सुद्धा ही अप्रतिम लागते, म्हणजे असं नाही की आयुर्वेदिक आहे म्हणजे कडू वगैरे लागत असेल असं काही नाही. नाव तिचं कुरडू आहे पण ती खूप छान लागते चवीला. तर तुम्ही एकदा परत बघा, त्याला असं कोंब पण येतो बघा, म्हणजे आता थोडंसं कोंब यायला सुरुवात झालेली आहे. जर ती आता आता म्हणजे कसं एक माग अजून पंधरा दिवसापूर्वी जर व्हिडिओ शूट केला असता ना मी, तर एकदम तुम्हाला कोवळी पानं बघायला मिळाली असती, पण अजूनही ती कोवळीच आहेत. पण अजून एक महिन्यामध्ये ना ती पूर्णपणे वाढतील याची कोंब, आणि त्यानंतर तुम्ही बघितलं असेल हे कोंब आल्यानंतर, नंतर मग भाजी जास्त करून कोणी खात नाही, त्यामुळे जोपर्यंत कोवळी आहे तोपर्यंत खाऊन घ्या आणि तुमच्या शरीरातली अतिरिक्त चरबी कमी करा. तर कशी तोडायची तुम्हाला दाखवते मी, हे बघा अशी ही कोवळी आहे थोडीशी. माझे मिस्टर आलेत माझ्या मदतीला आज, दाखव कसं वरचे वरचे बोके काढायचे. बघा निसर्ग आपल्याला किती फ्रीमध्ये देत असतो ना या गोष्टी. तर हा आपला पहिला व्लॉग म्हणायला हरकत नाही ना हो?
हो.
<laughs> मी ना कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की डेली व्लॉग टाकू का मी, म्हणजे मी काय खाते, म्हणजे माझा कसा आहार असतो, त्यानंतर माझी एक्सरसाइज आणि लंच डिनर.
अच्छा.
तर रिप्लाय आले होते मला, इन्स्टावर पण आले आणि ह्याच्यावर पण आले. तर म्हणून विचार केला चला आजचा व्लॉग बनवूयात. तरी रानभाजी, आणि आता आपला जिल्हा ठाणे आहे बरोबर ना, आणि मी पालघर जिल्ह्यात आहे, तर माझ्या पण इथे मिळते अहो भाजी माहेरी.
हम्म.
तर त्यामुळे आता मला असं वाटतं की महाराष्ट्रात सर्वत्रही मिळत असावी.
ह्या रानभाज्या खूप उपयुक्त आहेत, खूप महत्त्वाच्या आहेत खरं तर. आणि पावसातनं एकदा येणारी भाजी आहे, तिचा आनंद घेणं खूप गरजेचं आहे. त्या आयुर्वेदिकही तितक्या आहेत आपल्यासाठी. आणि कसं आहे की ह्या शाकाहारीमधल्या जो अनमोल ठेवा जो आपल्याला निसर्ग देतो, तर त्याचा आपण उपभोग घ्यायला हवाय खरं तर.
आणि काय हो, सांधेदुखीवर पण आणि महत्वाची आहे नाही भाजी?
हो, सांधेदुखीवर अ, अत्यंत उपयुक्त अशी ही भाजी आहे. त्यासोबतच अ, दातांचे काही विकार असतील तर त्याला सुद्धा खूप फायदेशीर आहे. पचन शक्तीचा काही अ, प- हे असेल, प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी सुद्धा ती उपयुक्त आहे.
आणि अजून बरेच फायदे आहेत ना?
हो, प्रचंड फायदे आहेत.
त्याचे फायदे बरेच आहेत, म्हणजे मूत्रपिंडासंबंधित काही आजार असतील ते, त्वचा विकार, शरीरातली अतिरिक्त चरबी कमी करणे, वजन घटवण्यात किती याचा फायदा आहे सांगा ना.
हम्म. सांधे दुख अ, दुखीसाठी इतकी उपयुक्त आहे ही ब- भाजी की अ, बऱ्यापैकी आपला जो काही अ, सांधेदुखी असेल तर ती पेन रिलीफ होते. आता अ, काय होतं की भाजी खाल्ल्यामुळे अतिरिक्त जी काही चरबी आहे, खरं म्हटलं तर ते फॅट्स जे शरीराला नको आहेत, घातक आहे शरीरासाठी, आणि निसर्गाने देस दिलेला हे जो आयुर्वेदिक खरं तर अ, हे औषधच म्हणायला हरकत नाही की जी आपण भाजी रूपाने खातो आणि ती खाल्ल्यामुळे आपल्याला अ, त्याच्यातला निसर्गातून मिळालेला हा जो ठेवा आहे, जो आपल्या आयुर्वेदिक घटकांमुळे त्याच्या आपलं आरोग्य खूप चांगलं राहतं, ते खूप महत्त्वाचं आहे.
आणि वजन किती प्रमाणात तरी कमी होईल, तुम्हाला काय वाटतं?
आता ते कसं आहे की प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे आहे आणि अ, जसं आपण म्हणतो आपल्या डाएट प्लॅनमध्ये की प्रत्येकाचं शरीर रचना ही वेगळी असते, त्याचप्रमाणे आहे की अ, याचा जो इफेक्ट आहे तो होणार हे अ, नक्कीच आहे, पण प्रत्येकाचं शरीर रचना वेगळी आहे, प्रत्येकाला आवडी-निवडी म-, महत्त्वाच्या आहेत की कोण किती कितपत खातंय आणि काय. आणि मी म्हणतोय की अ, एकतर ती अ, आयुर्वेदिक तर आहेच, अ, शरीरातील चरबी किंवा अतिरिक्त जे घटक आहेत ते कमी करण्यासाठी फायदेशीर आहे, पण ती पावसाळ्यातनं एकदाच मिळते आणि सुरुवातीच्याच काळात ही भाजी अशी कवळी वगैरे असते, नंतर ती जून होत जाते, कोंब असतात हा नंतर.
कोंब येतात त्याला,
तर आता जो आनंद तिचा घेता येऊ शकतो, बाजारात प्रचंड अ, जी काही विकायला येते, विकणाऱ्या असंख्य जी काही अ, बायका असतात जे त्यांचं अ, पोट भरण्यासाठी हे करत असतात, तर हा म्हणजे उदरनिर्वाह त्यांचा जो काही असतो तो त्यांना करायचा असतो, तर त्या देखील तिथे आणतात.
उदरनिर्वाह.
जर तुम्हाला ही अशा रीतीने तुमच्या जवळपास नसेल तर मुंबईत देखील ही भाजी मला वाटतं मार्केटमध्ये अ, काही ठिकाणी आणली जाते, की काही लोकांना जी जुनी माणसं आहेत त्यांना ह्या भाजीबद्दल माहिती आहे आणि त्यांना ह्या भाजीची चव चाखायची असते आणि म्हणून ती अ, त्या अ, जे काही उदरनिर्वाह करणाऱ्या व्यक्ती आहेत त्यांच्याकडून ती उपलब्ध होते. नक्कीच अ, ही भाजी तुम्ही त्याचा आनंद घ्यायला विसरू नका.
हं. म्हणजे आपल्या डाएटसाठी खूप फायदेशीर आहे भाजी.
हो, अत्यंत.
आता शरीरातली चरबी जर कमी झाली तर वजन खरंच कमी कमी होणार आहे प्रत्येकाचं.
त्यांना दाखवली का ही भाजी? ही अशा अशा रीतीने आहे.
हो हो हो, हे बघा, थोडासा लाल आणि हिरवा असं मिक्स देठ असतो, काही वेळेला लाल पण असतो ना हो?
हां. हो.
हे बघा, अजून काढतात ते शोधून शोधून. <laughs>
काय आता शेवटी ती आहे थोडीशी कीड लागू शकते वगैरे, तर त्यामुळे चांगली चांगली शोधून काढावी लागते.
ते बघून घेतो. खरंच किती निसर्गाचे उपकार आहेत ना आपल्यावर, की इतकं भरभरून देणारा हा निसर्गच आहे आणि एक देव आपला.
खूपच.
या दोन गोष्टी आपल्याला भरभरून देत असतात.
आता ही ही मोठी मोठी झाली की ही अशी होते अगदी.
दाखव.
म्हणजे तुम्ही माठ जर बघितला असेल, माठ आपल्याकडचा गावठी, तर माठासारखीच.
माठाच्या भाजीसारखी दिसायला होती नंतर.
हा, देठ वगैरे तिचे सगळे.
पण घेऊ शकतो ना आपण ही पानं, घेऊ शकतो.
हो हो हो
म्हणजे अजून एक महिनाभर तरी आपण ही भाजी खाऊ शकतो. नंतर त्याचे कोंब मोठे होतात ना आणि देठ पण जाड होतात.
हो. आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत. आपल्याकडे कुरडू म्हणतात, प्रत्येक जसं वेस बदलते तसं त्याचं नावही बदलतं आणि भाजी बनवण्याची पद्धत देखील बदलते.
तर आपापल्या पद्धतीने बनवा तुम्ही, कमी तेलात बनवा, म्हणजे आपलं डाएट.
बरोबर. पालेभाजी आहे, पालेभाजी जशी बनवतो तशीच बनवायची.
हां, काही ठिकाणी ओलं खोबरं देखील टाकतात वरून, प्रत्येक ठिकाणची.
हम्म. मग तर चवीत लज्जतच वेगळी.
<laughs> हे घ्या, ठेवा ते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा ब्लॉग? आवडला का? आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, ही कुरडूची भाजी तुम्हाला जर तुमच्या घराजवळ कुठे आसपास दिसली तर नक्की तुम्ही ती काढून आणा आणि त्याची मस्त भाजी बनवा आणि खा. त्याचसोबत जर नसेल आजूबाजूला तुमच्या परिसरात तर विकत मिळत असेल तर विकत आणून तुम्ही ही भाजी खाऊ शकता. आणि अजून तुम्हाला सांगते, वजन कमी करण्यासंबंधित मी अनेक ब्लॉग बनवणार आहे, माझं डेली रुटीनसुद्धा मी शेअर करणार आहे. तर अशा महत्त्वपूर्ण माहितीसाठी व इतर रानभाज्या बघण्यासाठी, त्याचसोबत वजन कसं कमी करायचं, शरीरातली अतिरिक्त चरबी कशी कमी करायची, त्यानंतर डाएट संबंधीच्या रेसिपी, वेगवेगळ्या प्रकारचे एक्सरसाइज ज्याचे मी शॉर्ट्ससुद्धा टाकण्यास सुरुवात केलेली आहे. त्याचसोबत तुम्हाला माझे फॅमिली व्लॉग्स बघायला आवडतील का, तर तेही मला कमेंट करून सांगा. आता मी माझं डेली रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, म्हणजे माझं डाएटचं पूर्ण रुटीन. तर त्याच्या आधीसुद्धा मी अनेक व्हिडिओ टाकलेले आहेत आपल्या चॅनलवर, तर जाऊन नक्की चेक करा. वेगवेगळ्या प्रकारचे डाएटची माहिती तुम्हाला मी दिलेली आहे, एक्सरसाइजचे व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेले आहेत, पूर्ण माझा diet plan मी शेअर केलेला आहे. जर तुम्हाला पुन्हा माझा diet plan हवा असेल तर हे चॅनल बघत राहा. आणि दोन मिनिटं थांबा जरा, माझ्या मुलाला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. हा आहे माझा गोड मुलगा आरंभ.
लाईक करा, शेअर करा. तुम्हाला हा युट्यूब चॅनल भेटत नसेल ना तर तुम्ही Tumchyasathi Special टाका.
तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, आठवणीने लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, कारण की आपल्या आपल्या या चॅनलवर डाएट संबंधी मी भरपूर व्हिडिओ बनवत असते आणि तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण अशी माहिती घेऊन येत असते. तर त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ टाकेन तेव्हा सगळ्यात आधी तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जाता जाता मी इतकंच सांगेन की सुखी राहा, आनंदी राहा आणि राहा तुम्ही कुशल आणि पाहत राहा तुमचं, आमचं आणि सर्वांचं लाडकं असं चॅनल Tumchyasathi Special. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.